स्वामी समर्थ नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करून एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना देव म्हणतो जर तुम्ही यात दुर्लक्ष केली तर खूप महत्त्वाचे काहीतरी गमावाल देव तुम्हाला ओरडत आहे मी तुम्हाला मदत करणे थांबवीन जर तुम्ही हे वगळले तर एक माझ्या मुला तू मला निवडले नाहीस मी तुला निवडले तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या आयुष्यात प्रवेश केला आहे तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी जीवनाबद्दलचा दृष्टिकोन हो। तुमच्या विचारांना महत्त्व हो। देऊ नका त्याऐवजी तुमच्या आत्म्याचे एका अतिविचार करू नका आणि परमेश्वराचे स्वामस्मरण करत रहा। आज मी तुम्हाला आशीर्वादामध्ये तुमचे आरोग्य तुमची आर्थिक स्थिती पुनर्संचेत करणार आहे हे शांती तुमची झोप आणि आनंद परत मिळून देणार आहे विश्वास आणि धीर धरा एक मजबूत शक्ती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहे तुमच्यावर देवाची प्रेम आहे आणि लवकरच सर्व काही ठीक होईल देव म्हणतो तू माझा आहेस आणि मी तुझा आहे हे तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करू शकता जे तुमच्यासाठी चांगले आहे तर तेमी साथी ते मी तुमच्यासाठी शक्य करी जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की तुमच्या जीवनात सर्व काही देवाच्या इच्छेनुसार घडते तेव्हा तुम्ही नेहमी समाधानी व्हाल माझी अक्कलकोट खूप शक्तिशाली आहे अशक्य ते शक्य आणि शक्य ते अशक्यमध्ये बदलण्याची ताकद आहे माझ्या इच्छेनुसार येथे सर्व काही घडते जेव्हा तुम्ही असं बोलता तेव्हा स्वामींचे तुमचे मित्र तुमची खूप बदनामी करत आहे ते तुमचा मस्तक करतात मी तुम्हाला उंचीवर पोहोचवतो त्यांच्याशी जास्त बोलू नका स्वतःला मर्यादित करा ते बनावट आहे जर तुम्ही नोकरी मिळाली तर त्यांना आर्थिक ईर्षा मिळेल तुमचे स्वामी म्हणजे तुमचा एकवय मित्र आहे हे लक्षात ठेवा आणि तुझी प्रत्येक समस्या मला सांग कारण तुझा प्रिय मित्र आहे श्रद्धेची सर्वात मोठी परीक्षा असते जेव्हा तुम्हाला हवे ते मिळत नाही पण तरीही तुम्ही कमेंटमध्ये म्हणू शकता धन्यवाद स्वामी माझ्या मुला विश्वास ठेव लवकरच हसशील आणि म्हणशील स्वामी मी जे मागितले होते त्यापेक्षा जास्त दिलीस आणि तुझी इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे तुझ्या दुःखाचे दिवस संपले आहे शेवटच्या निमित्ताने चमत्कारांवर तुमचा विश्वास आहे का संजवा लवकरच तुमच्याशी सामना होणार आहे मी परत परत चमत्कार करून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे प्रत्येक दिवशी तुम्हाला निर्णय घ्यावाच लागतो तुम्ही सोडून देऊ नका की तुमचे सर्वस्व प्रयत्न करा स्वामी तुमच्या पाठीशी असल्याने तुमचा विजय उशिरा का होईना निश्चित आहे योग्य निर्णय घ्या सर्व नकारात्मक विचार काढून टाका जीवनातील प्रत्येक परिस्थिती हा एक धडा आहे आणि त्यात चुका पुन्हा न करायला शिका बाकीचे स्वामी सांभाळतील जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही तेव्हा मी तुम्हाला शक्ती देईन जेव्हा तुम्ही निराश व्हाल तेव्हा मी तुम्हाला आनंद देईन जेव्हा ते अशक्य वाटेल तेव्हा मी मार्ग काढेन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील या शनिवार व रविवार तुमच्यासाठी चमत्कार येत आहे तुम्ही जे काही विचारत आहात ते मी तुम्हाला देईन आणि बदलण्यासाठी तयार व्हा माझ्या वेळेवर विश्वास ठेवा लवकरच सर्व काही ठीक होईल उद्या सकाळी मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता एका मोठ्या चमत्काराने रद्द करणार आहे तुम्ही श्रीमंत यशस्वी आनंदी निरोगी आणि समृद्धी बनणार आहात आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पोस्ट जतन करा आणि शेअर करा इतर तुमच्याबद्दल काय विचार करतात यापेक्षा स्वामींना तुमच्याबद्दल काय माहिती आहे हे महत्त्वाचे आहे कारण फक्त स्वामीच तुमच्यासमोर येतात आणि तुमचा हिशोब घेतात जेव्हा हे खरे होईल तेव्हा आश्चर्यचकित होऊ नका काही तुम्ही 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 स्वप्न जीवन जगना तुम्ही हे आधीच लिहिलेले आहे हे तुमच्या हितचिंतकांना शेअर करा हरवू देणार नाही मी तुम्हाला तुमचा बाबा आहे तुमचा गुरु आहे तुमचा सर्वात चांगला मित्र आहे मला जेवढा मला तुम्हाला जेवढे जिंकायचे नी, आहे त्यापेक्षा जास्त जिंकायचे आहे म्हणून माझ्या मार्गावर विश्वास ठेवा सुरुवातीला अस्वस्थ किंवा भीतीदायक वाटू शकते पण विश्वास ठेवा की मी नियंत्रक आहे आणि तुम्ही निश्चितपणे इच्छित स्थळी पोहोचाल कारण तुम्हाला काय हवे आहे हे मी ठरवले आहे पण मी ठरवले आहे माझ्यावर विश्वास ठेवा लवकरच तुम्ही हसायला लागाल तुमच्यासाठी सर्व काही चांगले होईल तुझ्या अश्रूंचा आता तुझ्याशी काही संबंध नाही तुमच्या चेहऱ्यावर विस्तीर्ण हास्य असेल तुम्ही आणि म्हणाल आनंदी आहे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढील टप्प्यांबद्दल काळजी करण्याची गरज नाही तुला फक्त माझ्यावर विश्वास ठेवण्याचे आणि कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे योग्य लोकांना तुझ्या मार्गावर आणि मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे आणि नेहमी तुझ्यावर लक्ष ठेवी स्त्री स्वाम स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ